उमरेड विधानसभा मतदारसंघाचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय आमदार संजय मेश्राम यांची नागपूर येथील महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेवर नामनिर्देशित सदस्य म्हणून नियुक्ती झाली आहे. ही नियुक्ती महाराष्ट्र विधानसभेच्या सदस्य प्रतिनिधी या नात्याने महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय यांच्याकडून शासनाच्याकडे विधानसभा अध्यक्ष यांच्या वतीने निवड करण्यात आली आहे. आपल्यावर सोपवण्यात आलेल्या या जबाबदारीबद्दल संजय मेश्राम यांनी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर तसेच काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब तसेच काँग्रेस पक्षातील सर्व सन्माननीय ज्येष्ठ नेते मंडळी तसेच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे आभार मानलेत. उमरेड मतदारसंघातील लोकप्रिय आमदार संजय मेश्राम हे उच्च शिक्षित असून त्यांनी आमदारकीच्या अल्पकाळात विधिमंडळात अभ्यासपूर्ण विविध संसदीय आयुधे वापरून सरकारला धारेवर धरलं. उमरेड मतदारसंघातील आणि संपूर्ण राज्यातील विविध विषयाला न्याय देण्याची भूमिका पार पडली. त्यांनी संसदीय लोकशाहीच्या माध्यमातून उत्तम कामगिरी केली असल्याने त्यांच्या कार्याची दखल सरकारने घेतल्यामुळे त्यांची महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर येथे कार्यकारी परिषदेवर सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यामुळे उमरेड मतदारसंघात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण पसरलंय. खऱ्या अर्थाने उमरेड विधानसभेचे नाव रोशन करण्याचं काम आमदार संजय मेश्राम यांनी केलंय, अशा भावना जनमानसातून व्यक्त करण्यात येत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.